श्री शिवलीलामृत अकरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शुभजनी परायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चना सदाशिवाचे. सुतमने शौनका जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यांची वंदित शुक्रादी सुरगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता धरती जीव बहु. अथवा षोडश जोड दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षणा शिखे माझी एक बांधवा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीच्या आदरे कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस सहा सहा करणी पुण्यविशेष बाणित निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्षा गळा पूजिता भाग्य विशेष पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सफळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एका या विषयी. काश्मीर देवीचा नृप पावन नाभाविधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादाय भूसर धन्यमंती रतोची राजेश्वर लांछन घ्याय न्यायकरी साचर अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रत मृदुभाषिणी पूर्वते शिलादिजी कामिनी सुत्सभाग्य विद्वान गुणी विश्वसुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसभार विशेष सुकृते पालाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन प्रसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांचे झाले नंदन शिवभक्त उपसांशी. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवदानी बाळे होऊन सदा प्रेमळ अनुरागचिती वैरागीशीळ लौकिक संगे ध्रुवमंगळ त्यांची संगती आवडत्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवती वस्त्रलंकार गजमुक्त माळ मनोहर नाना प्रकार लेवती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार रूपात टाकून करती रुद्राक्ष धारण भस्मचर्चित सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करती दिव शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवभज सर्वदा. आचर करती राव प्रधान यास कानावडे वस्त्रभूषण करती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसणे रुद्राक्ष काढती मागुती वशरे भूषणे लेविती ते सवेची ब्रह्मानाचे अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करता बहुत परितेन सांडिले सांडिते आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासे आला पराशर सवे वेष्टींत ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाच्या जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षसरजेने केले. जेवे मनुष्य वागती अपार ते पूर्वी होते रजनीचर ते पितृगाईवर समग्र जाळे सत्र करून या जन्मे जय सर्वसत्र केले ते अस्तिकमध्येच राहाविले. पराशरासी पुलस्तीने प्रातिले मग वाचले रावणाधिक विरंच दटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृगाईवारे पराशरे वादी जर्प केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोललो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र तो भद्रसेनेचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासे आणि ती षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वशरे भूषण देऊनी राव इन्वी कर जोडूनी म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवाचे.
नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र वश न करती कोणासी. इंद्रियभोगावर नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजी यांनी समग्र समग्र आवडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाची नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्ती सूत म्हणे हे का झाले स्वयंशिव भक्त यांची कथा यांची पूर्वकथा समस्त एक तुझे सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगण मनोहर मनोरम महानंदा नाम तियेची. त्या ग्रामीच तोची भूप पृथ्वी माझे निसीम स्वरूप. ललिता ललिताकृती पाहुणी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित आणि अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरजीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र बसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यक राजस. चंद्र रश्मी सम प्रकाश शय्या जिजे अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमय खिल्लारे बहुत वाजी गजघरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा बघू काम इच्छुन नृपसभा कीर्ती करा. वैश्य असुनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रसही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्यलक्ष त्रिदळ शिवपूजित. ब्रह्मानस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित तेथे येत महानंदा पूर्वीत. कोटिलिंगे करवित श्रावण मासी अत्याधरे एक. भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळली प्रीती करुणा. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुकी. आपले जगा नृत्यागार येथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही एक ती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायने नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करी विश्व कौतुके करुणा. त्यांच्या गळा कपाळी जाणं शिव विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करुणा त्यासही घडतसे शोभजना. असो ते तिच्या सत्पायावा लागून सदाशिव पातला. सौदागरचा वेश धरला. महानंदाच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाले ते दबा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यासे बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाच्या हस्तकी कंकण त्यांच्या देखिले. देखिता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिले जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. हिरी होऊन आनंद घन नेम कोरतयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणे पद्मीना. तीन दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानले सवेची. त्याने दिवलिंग काढले सूर्यप्रभून आगळे तेजवर्णी नवजाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणजे जे जे चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकण टाकावे ओवाळूनी. सौदागर म्हणे महानंद लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करणं महाकठीण व्रत माझे. एरिन्या अवश्य म्हणून ठेवले नृत्यागारी नेमून. मग दोघे करिता शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावे अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याचा आज्ञे करुणा नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीच ताबद करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठले घाबरी तो वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांची काढून कुकुट मर्कट दिदले सोडून गेली पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग गद जाहले. सौदागर बोले वचन नेमाच्या आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशमध्ये जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडांच्या. अतिलाघवी उमारंग तो भक्तजन भंग उडी घातली सवेक ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविले सर्व संपदा कोश समेत सर्व ही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदे स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निगे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी दशभुजा पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्ता ते माता जटांचा भार. तृतीय नेत्री वैश्वानर श्री झुरझुळवाहे नीर अभयंकर महाजोगी चंद्राकला तयांची शिरी नीलकंठ खट्वांगधारी भस्मचरिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवित वरचे वरी कंदुक झेलित ते विधा भुजा पसरून अकस्मात महानंदेसे झेलून हृदयत धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उधरून विमानी बैसविदाळा. माता बंधू समेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पाहून त्वरित नगरासमेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरुंची वने अपारे सुरभींची बहुत किल्लारे चिंतामणीचे धवलागारे भक्ताकारणे निर्मिली. जेथे बोसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनाच म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वींचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्वे पुण्य करुणा सुधर्म सुधर्म तारक उपजले उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस शिवभजनी लावितील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाले लोटांगण म्हणे तुके निमी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करती आयुष्यप्रमाणे किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढच पुत्र आम्हास परमप्रिय राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राच्या आयुष्यप्रमाणे स्वामी सांगा स्वामी तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकता वाटेल दुःख हे सभासी कळे दुःख पडेल पै. प्रत्यक्ष दृश्य बोलावे वचन नातरी अंगाचे येते मूर्खपणा तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलवाय नगरान मान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल्या समयासी राव एकता धरणीसी मूर्छावनी पडेला. मत सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळूनी.
अंतपुरी सकळ कामिनी अंकात करते आक्रोशे करुणी हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करून गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठ न सोडी धीर एक एक सांगतो विचार. हे पंचभूती नव्हते समग्र शिशुमित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिवेच्छे करुण या. सत्वांचे निर्मिला पीतवसन रजांशी सृष्टीकर्ता द्रुहीन तमांशी रुद्र परिपूर्ण सर्व स्थित्यंत करविता. वेदिसमाने सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मजत नाही ज्ञान. मग शिवेताया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रय असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय स्वरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय एकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतळे आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहूनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्यांचे दर्शन तीर्थे पावन. स्वर्गाचे देवदर्शन त्याची घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सांडून यमकिंकर रेते हिंडू लागले. मग यमय विधी लागी पुसून अभक्तिरित अभक्तिकृत्या निर्मिल दारुण. तिने कर्तृत्वादी कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदय संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवदेश. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पऋषी होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौन ऐसे म्हणती त्या लागून अनोखी नरकी घालावे. रुद्राध्याय नावड ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने त्या आयुष्यासी वृद्धी होई निर्धारी. याकरता भद्रेसे नावधारी अवित रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतकट स्थापून दिव्यवृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राही धरले दृढ चरण सद्द होऊनी बोलत. सकल ऋषीरत्नमंडित पदक स्वामी त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरुरक्षित्यापासून. तरी तो आचरत्व करावे पूर्ण जो जसं आहेत ब्रह्माना. अनेक सांगसे ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यासी रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यास न्यास सध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परधार आणि परधन ज्यास वमनाऊनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जो पाशानुग्रह समर्थे समर्थे चालून देती. मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करती. ऐसे लक्षणयुक्त ब्रह्मान बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रुण स्थापिले. स्वरधनुनीचे स्वरधनुनीचे सलिल भरले पूर्ण. त्या ताम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्रह्माना अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाली दिवस सातवे दिवशी माध्याने आला चंडास. मृत्यूसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला.
एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ घोर देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर उद्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगा सारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुजा त्यांची साम्यता कमळभवंड तुझे नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंतम संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळपुरुषाशी ऋणा करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकदा उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्रह्मानासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडाळले. शिवनाम गर्जते वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्ज अवज्ञात थोर मुख द्वयाची महासुस्वर मृदंग वाद्य गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद नमाय नमोधरी नभोधरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करतसे. षडस अनेक शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत अनुणे अर्पे ब्रह्मानासी. दक्षिण लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एक सर्वे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे एची केली माता. धनभारा झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्रह्मान देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होता असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधनुनी की शेतोत्पले मृदाणी मृडानी रमणलिंग अर्ची जे की. निदय सांपडे चिंतामणी श्रुतिदा पुढे क्षीराब्दी धावूनी तैसा कमरोद्भव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कयाधुहृदय रत्न शिष्य हे ज्याची त्रिभुवनी जाण वंदे जेका सर्वाते. जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ जासी चतुर्दश विद्या कर तळमळ. ज्योच स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमाल भवांड मोडूनी पुनःसृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखून ते क्षणी कुंडातुनी मूर्तिमंद निघे अग्नी दक्षिणाग्नी घाये प्रत आवनी उभे टाकले देखता. परशादी सकल ब्रह्मान प्रदान सहित भद्रसेन धावूनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडोपचारी पूजेला नारद मुनी राहू टाके कर जोडणी. म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे स्मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यूनेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तो पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत एका ते. तू कोणाच्या आज्ञे करुणा आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्याचे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघन तत्वता केसा आणीत होतासी. मग चित्रगुप्तासी पुसे सुरनंदन पत्रिका पाहिली वाचून तो द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत करजोडून स्तवन करीत मग हे अपरनाथ होई हिमनगच्या मात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राय पायावर घातली लोळणी आणि सहस्ररुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूपयाची देही. तो येथेची झाला मुक्त त्यांच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला अनंतमय शक्तिनंदन राय शतपदम धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ बाधे अंती वंदुनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान एकता पडता घडेल पुण्य केसे केले असेल अभक्ष भक्षण सुरपान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करता हा अध्याय त्रिकाळ वांछता गणांतर दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेना सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग बरधना समवेत राव जाता जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान हृदयाध्याना करिता महारुद्र दोषला विमाने बैसवून त्वरित राव बरधाने निले मिरवित मिथिलोक वैकुंठवास कर बहुत स्वच्छेने स्वच्छे करून राहिले. शेवटी शुभदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय झाला स्वरूप एकादशी रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादशी रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छेले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यांना बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुणा बाधित सर्वताही. येथे जो मानेल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्र प्रसवोनी वांज झाली माता त्यासी संगतीन धरावी तत्वता त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासी ना आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे ते त्वजावे जीवे भावे जीवे सुशिळे हिंसगृह. जो प्रत्यक्ष भक्षित विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काय असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीलामृत हे न घडे त्वरित जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान त्यासी रुद्र नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगनानंद मुळकंद अभंगनमिट कालत्रयी शूलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिशोध सज्जन अखंड एकादशाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु.